माझ्यासोबत आहे शिवदास घोलप, यांनी आम्हाला खोपोली मठात आणलेलं आहे.
वहाँ पे पूजा वूजा किसी को करना रहता है ना, तो वो लोग आते हैं.
धन्यवाद शिवदास. त्यानंतर आहे सुयश. सुयश, आडनाव काय तुझं?
मोहोड.
सुयश मोहोड. आणि मी नितीन मोडवे. <laughs> आणि this is Terence Terence Ladar.
Hello.
Hi bro. टेरेन्सची नवीन गाडी, आम्ही नवीन गाडीला पूजा करण्यासाठी इथे देवाच्या ठिकाणी, चांगल्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि अ, सोबत आहेत विकास, सा साई सर्व्हिसेसचे मालक.
जय श्रीराम.
साई सर्व्हिसेसचे मालक या ठिकाणी आमच्या सोबत आहेत.
वो लाइव में नहीं रहेगा ना तो
<laughs>
नहीं तो विकास ऑफिस जाते निकल.
ऑफिस वाला बॉस, उसका लाइव चाहिए मेरे.
हाँ वही.
कलमाडी.
कल से मत आ तू, पहले ही बोल रहा हूँ.
कलमाडी कलमाडी.
कल से गेट पे ही साइन
निकल, वही वही से निकल, गेट से निकल.
गेट पे ही साइन
<laughs>
नहीं देख, यहाँ से यहाँ से घाट चालू होता है.
सॉरी फॉर Hire you.
क्या यहाँ से जो जुना वाला घाट है ना, यहाँ से स्टार्ट होता है.
<laughs>
खन्ना.
हा जुना घाट पूजा तिकडे जायचा पुढे ना?
हम्म, हाँ.
अच्छा, लोनावला से बारह ही है यहाँ से.
हा, ये इस नजदीक है, इसके लिए ये लाईन लाईन में है सब. बघा, आपण आलोय लो खंड आपल्या खोपोलीच्या मठामध्ये. चैतन्य श्री गगनगिरीनाथ महाराज यांची या ठिकाणी मठ आहे. यांच्या मठामध्ये आपण चाललेलो आहोत आणि आमची टीम या ठिकाणी आम्ही सोबत आहोत. खूप छान असं आम्ही गणपतीचं, महडच्या गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे.
अरे जाऊन दे ना.
पहिल्या लाईव्हमध्ये तुम्ही पाहू शकता, महडचं गणपतीचं मी पूर्ण लाईव्हला दाखवलं आहे.
तो गाड़ी आता नहीं तो कितना टेंशन में है.
आणि त्यानंतर आम्ही पुढे आलो आहोत. सो- सोबत आहेत सगळे आमचे अं, माझे क्लासमेट आहे ते सगळे, अं, विकासजी, अं, पुन्हा आहे टेरेन्स आणि सुयश आणि हा आहे शिवा, आपला सगळ्यांचा कल्याणचा लाडका अं,
मी अंबरनाथच्या लाडका.
शिवा आणि आणि हा
मी अंबरनाथच्या लाडका.
अंबरनाथचा लाडका.
वाडीचा विजय.
So guys, welcome back to my channel Nitin Modhave Vlogवर तुमचं स्वागत आहे. आपण आज अ, श्रावण निमित्त आणि एक फ्रेंडशिप डे होता, तर फ्रेंडशिप डे आम्ही सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही एकत्र आलो. खूप दिवस आम्ही फक्त मोबाईलवर ऑनलाईन भेटत होतो आणि ग्रुपवरती आम्ही मेसेज टाकत होतो. खूप प्लॅनिंग केले आणि ते प्लॅनिंग आमचे सक्सेस नाही झाले. तर आज शेवटी फायनली आम्ही अं, आमचे सगळे प्रोग्राम आम्ही कॅन्सल करून फक्त एकच प्लॅन केला की आपण बाहेर पडायचं घरातनं आणि आज दिवसभर मनसोक्त फिरायचं नवीन गाडीमध्ये आणि <laughs> जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा आणि खूप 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 असं फिरायचं की
जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा.
फक्त शाळेचे कपडे नाही घातले, बाकी.
जेणेकरून <laughs>
सगळं एकदम परफेक्ट चाललंय.
हा.
तू जा
<laughs> आणि आपण
करेक्ट
हाँ, माइक और
खोपोलीच्या मठामध्ये पोहोचलेलो आहे भावांनो. आपण आत आतमध्ये आपण जाऊ, तुम्हाला दाखवतो किती छान असं वातावरण असतं. मी प्रत्येक वर्षी श्रावणामध्ये येत असतो. मुझे फिर से आने का ये महीने में.
अच्छा.
ये हमारे गाँव का ना यहाँ पे भंडारा होता है. अ, तो जैसे शादी मेरा हुआ था ना, उसके उसी साल में हमको होम के लिए हम लोग बैठे थे जोड़ी से, होम हवन
होम पूजा पूजा पूजा
पूजा पूजा अच्छा अच्छा.
पूजा होम बोल स्वाहा
होम.
पूजा हवन, पूजा
स्वाहा
हाँ हाँ, समझा
हवन,
स्वाहा, वो स्वाहा के
समझा समझा.
हवन पूजा की पूजा हवन.
हमने सब स्वाहा किया था उधर.
सब स्वाहा ही हो गया फिर.
फिर स्वाही
स्वाहा अभी
फिर स्वाहा ही चल रहा है.
स्वाही स्वाही चल रहे हैं.
स्वाहा ही चल रहा है लाइव में.
बात करेगा तो मोबाइल आ जाएगा.
आणि
स्वाहा.
इथे रिक्षा उभ्या असतात, म्हणजे कोणी कोणाला जायचं असेल स्टेशनला तर लगेच ते सोडतात आपल्याला नेऊन.
आणि बाईक बाईक आणि बाईक पण आहे, तो लिफ्ट पण देतो.
अं, काय प वीस रुपये. नाही नाही, बाईकवाले बाईकवाले ते आपले गावाले इकडचे जवळचे, ते जवळपासच जात असतात, लांब नाही जात.
<laughs> बाईक. ओके.
तर तिथे पार्किंग आहे समोर, आपण गाडी पार्क करून आतमध्ये जाऊया.
आणि जे इथे गोल भाजी भेटते.
आम्ही आम्ही खास टेरन्सला हे दाखवायचे मठ म्हणून आम्ही आलेलो आहे.
हम्म.
टेरन्स या ठिकाणी. ए, तू बी नाही आहे ना विकास कभी?
नहीं, मैं फर्स्ट टाइम,
अच्छा ये
हां, तर Suyash या ठिकाणी बऱ्याच वेळा आलेला आहे.
first time Mahad आणि फर्स्ट टाइम.
आणि हे बघा गर्दी खूप आहे आज, आज इथे पण गर्दी खूप आहे. आणि हा ओढा आहे, खूप कमी कमी पाणी आहे.
पाणी बंद आहे आणि इथलं पाणी बंद आहे आज. पाणी बंदच आहे ते.
हा, बंद आहे.
ये क्या मतलब
हे फुल होत आहे फुल.
फुल बहता फुल.
ऊपर भी है, ऊपर वो जहाँ एक गुफा है, वहाँ पे वो मेडिटेशन करते.
हे बघा इथे आपल्याला ते गावातले लोक आपल्याला मार्गदर्शन करत आहेत.
अच्छा लगा.
गाडी कुठे लावायची काय, ते पार्किंगवाले आहेत ते व्हॅन पार्किंग.
पहिले लोक लोक एवढी यायची नाही इकडे, आता बघा एवढे लोक नव्हते यायची पहिले.
आता जाम वाढले.
खूप लोक यायला लागले आता. आणि तसं बनवले त्यांनी ना आतमध्ये, म्हणून फ्रेश होतो.
मध्ये गेल्यावर माणूस फ्रेशच होतो.
म्हणजे काय काय लोक दिवसभर थांबतात, पूरा दिन रुकते.
हो, मग पूरा दिन
इधर अंदर जाएगा ना तो अभी उधर के साथ को जल्दी हो गया, इधर जल्दी नहीं होएगा.
होम हवन इधर टाइम लगेगा. हाँ, हम लोग
इधर दो घंटे तो कम से कम से कम.
नहीं, गर्दी कुछ नहीं है, मतलब लाइन
घूमेंगे, अंदर घूमेंगे घूमेंगे
गर्दी नहीं है, देखने के लिए
वाइन नहीं है, लेकिन
ऐसा हम लोग को
अंदर
घूमने के लिए
लगेगा नहीं निकलना.
हाँ,
घूमने
गार्डन, उन लोग का जो
एटमॉस्फेयर ही
के लिए अच्छा है,
पैलेस.
अच्छा अच्छा,
घूमने के लिए बहुत अच्छा है वहाँ पे.
एटमॉस्फेयर इतना अच्छा है ना कि जाने का मन ही नहीं करता है.
मन नहीं करेगा. अच्छा.
मित्रांनो आतमध्ये जाऊन मी लाईव्ह करतो. ती भेट द्या. आश्रमाचे अधिकृत संकेतस्थळ W W W Gagangiri Maharaj dot org, महाप्रसाद कुपन विभाग. या ठिकाणी जेवणाचा कुपन भेटतं. वीस रुपये पर पर्सन, पर ताट वीस वीस रुपये असं त्यांचं आहे. वीस रुपयाला कुपन, वीस रुपयात जेवण आहे. जबरदस्त सुंदर असं जेवण. आम्ही जेवणाच्या वेळेत या ठिकाणी पोहोचलोय. ही सगळी गर्दी खास मठामध्ये भेट देण्यासाठी आलेली आहे. आणि आणि आपले महाराज या ठिकाणी आपण दर्शन घेऊ शकतो त्यांचं. दर्शन घ्या स्वामींचं, स्वामी गगनगिरी महाराजांचं दर्शन या ठिकाणी आपण घेत आहोत. फ्रेंड्स, मी आहे आपला जलयोगी गगनगिरी महाराज यांचा यूट्यूब चॅनल आहे W W W dot YouTube dot com, YouTube channel type Jalyogi Gagangiri, click on search. आणि हे गगनगिरी महाराज आणि यांचा आश्रम मठ या ठिकाणी सुंदर असा मठ, सुंदर असा दर्शन आणि पब्लिक आज खूप आहे. लांबून लांबून लोक आलेली आहेत दर्शनासाठी. मी लोणावळ्याला चाललो होतो, तर वाटेत या ठिकाणी जुन्या रस्त्याने आल्यामुळे थांबलोय आणि इथे आम्ही कुपनसाठी लाईन लावली आहे. कुपन घेऊन वीस रुपये कुपन आहे. आम्ही पाच जण आहोत. एका माणसाला जेवढे पाहिजे तेवढे कुपन भेटतात. त्याप्रमाणे जेवण बनवलं जातं, जेवण वाया जात नाही. खूप सुंदर असं जेवण मठामध्ये.
टाकायला देत नाही ते.
हां, जेवण टाकून देत नाहीत. चांगलं. तुम्ही कुठून आलेत?
टाका मी कोपरखैरण्यावरून आलो.
कोपरखैरणे. ओके. हा श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यात आज सुट्टीचा दिवस, त्यामुळे खूप अशी गर्दी आहे. आणि एक एक चांगलं इथे वैशिष्ट्य काय आहे की आपण जेवायचं आणि आपलं ताट आपणच धुवायचं आणि जेवढं पाहिजे तेवढंच जेवण घ्यायचं. आम्ही मी आता पाच जण आहेत, पाच जणांचं आम्ही पाच कुपन घेतो.
ठीक आहे, तीन.
पाच कुपन द्यायचं.
तीन कुपन.
धन्यवाद. ॲक्च्युली ते हे नाही आहे, ते अन्नदानची देणगी आहे ती वीस रुपये. आपल्याला वाटलं.